काय चाललंय?
काय नाही, आवरावर चालली आता. जेवण झालं बनवून.
जेवणात काय आज बनवलं?
जेवणामध्ये या दाखवते तुम्हाला. काय दाखवू? स्पेशल दाखवू पहिला?
येस.
हे बघा, हे आहे आपलं हाताने विदाऊट मिक्सरचं आमरस.
वा वा वा, छान झालं.
हे बघा, असं असं गरगरीत दाणेदार असतं ना एकदम असं. हे आहे, त्याच्यासोबत आहे पुरी.
त्याच्यासोबत? अरे वा, आणि फरमाईश कोणाची आहे?
हे पुरी आहे ध्रुविका मॅडम. आणि हे आहे बघा
ध्रुविकाची आहे.
बाबा हे बघा, बाबा हे बघा, जय जय स्वामी समर्थ.
कुरडया, पापड.
अरे बापरे, जंगी बेत आहे मग आज. आणि बाबू खुश तू?
या बाहेर एक सर.
बाबू, हे पहा,
काय आहे?
हे बटाट्याची भाजी, आलू मसाला
हा, मला सुगंध आलाच होता मगाशी.
ही भाजी आहे.
बटाटा मसाला केलेला आहे.
आणि ते आपले आहे
डाळीची आमटी है ना?
हो, आणि हा आहे भात.
अजून का? अरे वा, चला मग आता जेवायला जाऊया.
चला. हो चला
चला खाऊन सांगूया कसं झालंय.
चला.
ते हे बघा, ताट वाढून झालेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला आहे पुऱ्या आहे आणि
आईंचं,
मी दाखवते.
हे आमरस आहे. हा
पुऱ्या आहे आणि हे आमरस आहे. हे काय बटाट्याची भाजी आणि ही
बटाट्याची भाजी म्हणून बोललो मी दाखवतो. या
अरे आईंचं पण दाखव.
पापड आणि या कुरड्या आणि हा आणि हे हे श्रीखंड
कुरड्या आहे आणि हे पापड आहेत आणि हे आहे श्रीखंड बदाम पिस्ता. आणि हे पिस्ता आणलेला आहे अक्कू मामाने.
हो,
आणि आई इकडे. अरे अक्कू मामाने काय आणलं?
आणि आमरस कोणी
अक्कू मामाने काल श्रीखंड आणलं. अक्कू मामाने काय परत काय आंबे आणले ना आजीने,
हा, मम्मी आणि मावशीने दोघींनी दिलेले. आणि भारती मावशीने महानंदाचं श्रीखंड दिलं.
आंबे आणलेले. हा हा हा,
आणि हे पापड माझ्या वहिनीने दिले, सांगलीचे गावचे.
सांगलीचे गावचे.
हे मुंबईची पुरी. हा
आणि हे बघा, हे आईचं ताट आहे, योगिताचं ताट आहे, ध्रुविकाचं ताट आहे आणि माझं ताट आहे.
भडंग नाही आणली.
तर चला,
हे आईंचे ताट.
आणि माझ्या ताटामध्ये पण हेच आहे.
हेच आहे
आई डाळ भात नंतर घ्या मग.
हे श्रीखंड ना सगळं व्हाईटच
आईचं ताट. आता आई पार्सल घेऊन जाते,
आई बाहेर टेबलावर बसतात म्हणून आई बाहेर.
आहे.
कारण आईला आता TV बघायचं. तर बाहेर TV चालू आहे, तर TV बघितल्याशिवाय आईला जमत नाही आहे.
सावकाश जा, प्लेट आहे बाहेर.
तर त्या आई आता TV बघत जेवणार आहे. आणि आता आम्ही जेवणास सुरुवात करतो. आता आपण आमरस खाऊन बघूया.
डाळ
हा आमरस
शोनू, पुरी आणि आमरस. अरे वा. आणि हा योगिताने आता हाताने पिळून पिळून काढले ना सगळं रस
आणि श्रीखंड.
आता
आहे ना. <laughs> चला, वाव, मस्त.
वाव.
तुम्ही कसं झालं? मस्त ना? या मोसमाचा पहिला आमरस.
आता मी दाखवते कारण आमरस आणि श्रीखंड.
आणि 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 काल आमच्या सासरची, माझ्या सासरची, हिच्या माहेरची लोकं आली होती, पण एवढ्या धांदली झाली आणि सगळ्यांना घाई होती.
आले आणि पटापट पटापट गेले
तर पहिले मामा आले, नंतर ते गेले, नंतर ते गेले, नंतर अक्कू आला, म्हणजे प्रवेश आला.
सगळे आलेले भरपूर वर्षाने आलेले.
पण त्या ताई कोण त्या?
ती एक माझी चुलत मावशी, म्हणजे सख्खीच आहे ती आमची तशी.
हां हां.
सोनी मावशी आली तिची मुलगी आली.
तर त्यांना कोणालाच व्हिडिओमध्ये घेता आला नाही, कारण काय आलं, मामा आले, त्यांना जेवायला वाढलं, नंतर मी मम्मी आणि त्यांना आणायला गेलो.
मज्जा आली, खूप मज्जा आली.
तीन टप्प्यात आले पाहुणे ना.
मज्जा मज्जा. माझी आजी, दुर्गाची पणजी आली होती, माझी मम्मी.
तो व्हिडिओ दाखवता आला नाही, कारण कारण ते जेव्हा आले त्याच्या मी मामाला सोडा, मामाला निघायची घाई होती ना.
हो, सगळे आले, भरपूर छान आले पटापट पट, लांब जायचं होतं म्हणून सगळे पटापट गेले, मजा आली.
मामाला सोडून आलं तर अक्कू पण निघाला होता.
तर या सर्वांनी तुम्ही जेवायला आमरस थाळी.
तर आता तुम्हाला एक क्लिप टाकतो याच्यामध्ये, तर तुम्ही ती बघा. हां, चला या सगळ्यांनी आमरस खायला आणि पुरी खायला.
हा नक्की खाऊ कोणाला आणला? हा नक्की खाऊ कोणाला आणला?